नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर मनातलं पानावर. आजची कविता एक तुझी आठवण. एक तुझी आठवण रातीस मजला छळते, शुष्क गुलाब पाकळी ती गंधित मन करते, ती गंधित मन करते. एक तुझी गझल होठांवर माझ्या रुळते, कोरडी सायंकाळ ती शापित मन करते, ती शापित मन करते. एक तुझी भेट शेवटची हृदयाला जाळते, धो धो पावसाची सर ती घायाळ मन करते, ती घायाळ मन करते. एक तुझी प्रतिमा नयनात उगाचच बसते, मिठीत तूच ग पुन्हा असेच घडावं मन करते, असेच घडावं मन करते. एक तुझी सावली माझ्यासोबत चालते, भेटशील पुन्हा वाटेवर बघ जगावं मन करते, बघ जगावं मन करते. कवितेचे शब्द होते जितू अर्थात जितेंद्र घाणेकर यांचे. कविता आवडली, हा व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. धन्यवाद.